सोशल मीडियावर एक सुंदर साध्वी खूप प्रसिद्ध होते. तिची चर्चा सर्वत्र होते. ती साध्वी कोण, ती इथं कशी पोहोचली किंवा तिने हा निर्णय कसा घेतला? ती सोशल मीडियावर सध्या हॉट हर्षा या नावाने चर्चेत आहे. पण तिच्या प्रवासाचा विचार केला तर ती एक अँकर, अभिनेत्री आणि मॉडेल होती. तिने यशस्वी करिअर असूनही दीक्षा घेतली आणि अध्यात्माच्या मार्गावर वळली. तिच्या मते पैसा, प्रसिद्धी असूनही तिच्या मनाला शांती मिळाली नाही. त्यामुळे तिनं भजन, कीर्तन, मंत्र आणि जप यामध्ये स्वतःला झोकून दिलं. पण तिच्या जीवनशैलीमुळे वाद निर्माण झाले आहेत. संतांमध्ये संताप उसळलाय. नेमका वाद कशामुळे झाला, चला समजून घेऊया. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहार न्यूजलाईन मध्ये आपलं स्वागत करते. चार जानेवारी रोजी प्रयागराज महाकुंभात निरंजनी आखाड्याच्या पेशवाई दरम्यान हर्षा रथावर बसली होती. तिच्या भगव्या वस्त्रांमुळे ती साध्वी वाटत होती. पण यावरून संत नाराज झाले. महाकुंभातील रथावर हर्षाच्या उपस्थिताचे व्हिडिओ आणि संतांच्या प्रतिक्रियांचे फुटेज देशभरात व्हायरल झालेत. यावर शांभवी पीठाधीश्वर स्वामी आनंद स्वरूप महाराज म्हणाले, धर्म प्रदर्शनासाठी नाही, हर्षा रिछारियाचं हे वागणं बरोबर नव्हे. प्रसिद्धीसाठी असं कारण चुकीचं आहे आणि यामुळे समाजात चुकीचा संदेश जातो. यावरून वाद वाढला. संतांच्या आरोपांना उत्तर देताना हर्षा म्हणाली की मी साध्वी नाही, मी फक्त दीक्षा घेतलीय. आचार्य महामंडलेश्वर स्वामी श्री कैलाशानंदगिरीजी महाराज निरंजनी आखाडा यांची मी शिष्या आहे. पण तुम्ही मला लक्ष्य केलंय, माझ्या भूतकाळावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय, पण मी काहीही लपवलेलं नाही. आनंद स्वरूप महाराजांनी तुमच्यावर टीका केली आहे, यावर तुम्हाला काय म्हणायचंय असं तिला विचारलं असता ती म्हणाली की मला खूप राग येतोय आणि आनंद स्वरूप यांच्या वक्तव्यावर हसू येतंय, कारण आपण स्वतःशी योग्य असलो तरच एखाद्यावर बोट दाखवू शकतो. मला त्यांच्याबद्दल कळलंय की ते स्वतःला संत आणि तपस्वी म्हणतात, पण त्यांचं स्वतःचं कुटुंब आहे, पत्नी आणि मुलं आहेत, पण ते त्यांच्या कुटुंबाबद्दल कोणालाही सांगत नाही. इतकंच नव्हे तर हर्षानं चक्क तिच्या विरोधात टीका करणाऱ्या साधू संतांना शाप देत असल्याचं वक्तव्य केल्यानं हर्षावर साधूंचा अपमान आणि धर्माचा अवमान केल्याच्या आरोपांनी प्रयागराजमधील संत चांगलेच संतापलेत. त्यावर हर्षा सोशल मीडियावर भावूक झाली. तिच्या रडतानाच्या व्हिडिओत ती म्हणालीये की माझं पवित्र कुंभ तुमच्यामुळं हिसकावलं गेलंय. आनंद स्वरूप महाराज यांचं कृत्य पाप आहे. तिच्या म्हणण्यानुसार ती फक्त धर्म जाणून घेण्यासाठी आली होती, पण तिच्यावर अन्याय झाला असं तिचं म्हणणं आहे. तर दुसरीकडे हर्षानं संन्यास घेतलेला नाही असं तिचे वडील दिनेश रिछारिया यांनी स्पष्ट केलंय. ते म्हणाले की तिनं फक्त दीक्षा घेतलीये आणि लवकरच तिचं लग्न होणार आहे. असं असलं तरी हर्षाने समाजातील दुटप्पीपणावर प्रश्न उपस्थित केलाय. ती म्हणते की नागा साधूंना नागड्या अवस्थेत पाहणं समाजाला योग्य वाटतं, पण एका स्त्रीच्या कपड्यांवर प्रश्न का उपस्थित केला जातोय?
हा समस्त नारी जातीचा अपमान आहे. तिनं स्पष्ट केलंय की जीन्स टॉप घालणं किंवा मॉडेलिंग करणं हा माझा भूतकाळ होता, पण मी बदलत असताना मला या साधूंनी धर्माच्या मार्गावर जाऊ दिलं नाही. हर्षाच्या या प्रकरणानं भारतीय समाजात धर्म आणि अध्यात्माबद्दल नवीन प्रश्न निर्माण केलेत. सुंदरता, महिला आणि धर्म यांचं मिश्रण समाजाला पचवणं कठीण जातंय का? धर्माच्या नावाखाली होत असलेल्या वादांचे खरे कारण काय आहे? तुम्हाला काय वाटतं, हे प्रकरण धर्माला पुढे नेणार की मागे? हर्षाचा निर्णय योग्य होता का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा. हर्षाचं पाऊल धर्माच्या मार्गावर योग्य आहे की ती अन्यायाची शिकार झाली? आणि हो, आपल्याला असेच विचार प्रवृत्त करणारे विषय ऐकायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.